सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळा विषय घेऊन आलो आहोत. यामध्ये सध्या हिवाळा ऋतू सुरू आहे आणि अशा वेळेला आपल्या आहारामध्ये तसेच मुलांच्या आहारामध्ये कोणते घटक असावेत, त्याचबरोबर स्प्राऊट्स म्हणजे काय याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तसेच चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्प्राऊट्स सध्या हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत. थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला कोणकोणत्या घटकांची गरज असते, त्याचबरोबर आहारामध्ये कोणता बदल करणे आवश्यक आहे, त्यामधला एक उपयुक्त घटक म्हणजे स्प्राऊट्स. स्प्राऊट्स म्हणजे काय पहा. स्प्राऊट्स म्हणजे कडधान्य आणि काही भाज्यांपासून बनवला जाणारा कोरडा पौष्टिक पदार्थ. यापूर्वी आपण मोड आलेली कडधान्य आहारामध्ये घेत होतो, तेच आहे, परंतु डाएटमध्ये नवीन जे काही संकल्पना आलेले आहेत त्यामध्ये स्प्राऊट्स हा शब्द पुढे आलेला आहे. तर स्प्राऊट्समध्ये कोणकोणते स्प्राऊट्स आपण घेऊ शकतो मुलांना, तसेच आपण देखील घेऊ शकतो, तसेच डायबेटिक लोक असतील तर त्यांनी कोणते स्प्राऊट्स घ्यावेत याबद्दल सविस्तर व्हिडिओ पाहूयात. स्प्राऊट्सबद्दल थोडक्यात, लहानपणी अनेकांच्या आई किंवा आजीने उकडलेली किंवा कच्चीही मोड आलेली मटकी थोडेसे मीठ लावून खाण्यास दिली असेल. हा नाश्ता खरोखरच आरोग्यदायी ठरतो असे आता आहारतज्ज्ञही सांगतात. मोड आलेली कडधान्ये प्रथिने आणि अन्य अनेक पोषक तत्वांनी संपन्न असतात. हल्ली हे मोड स्प्राऊट्स या नावाने लोकांच्या डाएटमध्ये समाविष्ट झाले आहेत. जर तुम्ही रोज तेच तेच स्प्राऊट्स खाऊन कंटाळला असाल आणि तुम्ही स्प्राऊट्ससाठी वेगवेगळे प्रोटीनयुक्त पदार्थ शोधत असाल तर या स्प्राऊटचा तुमच्या डाएटमध्ये समावेश करा. म्हणजे पूर्वी आपण मोड आलेली मटकी कडधान्य खात होतो, त्याचबरोबर आता वेगवेगळ्या प्रकारचे स्प्राऊटसुद्धा आपल्या आहारामध्ये ज्यामध्ये प्रोटीन प्रथिने असतील अशा पद्धतीनं कोणकोणती स्प्राऊट्स आपण आहारामध्ये घेतली पाहिजेत, जेणेकरून चवसुद्धा वेगळी लागेल आणि कंटाळा येणार नाही त्याच तेच स्प्राऊटचा. तर ते कोणकोणते स्प्राऊट्स आहेत ते आपण पाहूयात. यामध्ये मेथी स्प्राऊट्स मधुमेह रुग्णांसाठी म्हणजे डायबेटिक लोकांसाठी स्प्राऊटचे सेवन लाभदायक ठरते. ज्या लोकांची रक्तातील साखर नेहमीच उच्च असते त्या मधुमेहाच्या रुग्णांनी त्यांच्या आहारात मेथी दाण्याचे स्प्राऊट्स समाविष्ट केले तर ते त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरते. यामुळे वजनही नियंत्रणात राहील. म्हणजे जे डायबेटिक लोक आहेत, म्हणजे ज्यांना मधुमेह आहे, त्याजवळ रक्तामध्ये साखर नेहमी वाढत असते, अशा लोकांसाठी मेथी स्प्राऊट्स हे खूप उपयुक्त मानलं जातं आणि अशा पद्धतीने आहारामध्ये याचा उपयोग करणं किंवा समावेश करणं आवश्यक आहे. यामुळे वजनही नियंत्रणात राहते.
यानंतर पुढील स्प्राऊट्स म्हणजे मोड आलेले पहा, चण्याचे स्प्राऊट्स. डाळींऐवजी तुम्ही नाश्त्यात चण्याच्या स्प्राऊटचे समावेश करू शकता, कारण चण्याचे स्प्राऊट्स प्रथिनांचा एक उत्कृष्ट स्रोत देखील आहे. म्हणजे प्रथिने भरपूर यामधून आपणास प्राप्त होऊ शकतात. याशिवाय चण्याच्या स्प्राऊट्समध्ये लोह, फायबर, पोटॅशियम इत्यादी पोषक घटक भरपूर प्रमाणात असतात. चणा स्प्राऊट्समध्ये लिंबाचा रस म्हणजे लिंबूचा रस व थोडे मीठ आणि मिरपूड टाकल्यास चव दुप्पट होते. यामध्ये पहा फायबर, पोटॅशियम, त्याचबरोबर लोह आणि प्रथिने यांचा समावेश असणारे चण्याचे स्प्राऊट्स याचाही आपण समावेश करू शकतो. यानंतर पुढील स्प्राऊट्स पहा, शेंगदाणे स्प्राऊट्स. अनेकजण वजन कमी करण्यासाठी त्यांच्या आहारात प्रथिनांसाठी बाजारात उपलब्ध असलेले पीनट बटरचे अधिक सेवन करतात, परंतु बाजारात मिळणाऱ्या पीनट बटरमध्ये अस्वास्थ्यकारक फॅट असू शकते आणि बरेच प्रिझर्वेटिव्ह घटक देखील असतात, ज्यामुळे फायद्याऐवजी आरोग्यास हानी पोहोचू शकते. म्हणूनच तुमच्या आहारात पीनट स्प्राऊटचा समावेश करणे म्हणजे शेंगदाणा स्प्राऊट्स हा एक वजन नियंत्रित करण्यासाठी चांगला पर्याय आहे. यानंतर थंडीमध्ये उपयुक्त असे बाजरीचे स्प्राऊट्स. थंडीच्या दिवसात बाजरीचे सेवन भरपूर प्रमाणात केले जाते. याचे कारण बाजरीच्या सेवनाने शरीर आतून उबदार राहते. यासाठी जे लोक डाएट करत आहेत ते बाजरीचे स्प्राऊट्स आहारात समाविष्ट करू शकतात. हे एक उष्ण प्रकृतीचे धान्य असले तरी यात प्रथिने, फायबर आणि बऱ्याच पोषक तत्वांनी समृद्ध आहे. हे आतड्याचे आरोग्य सुधारते आणि वजन कमी करण्यास देखील मदत करते. याशिवाय दम्याच्या रुग्णांसाठी हे फायदेशीर आहे. बाजरी हे उष्णतावर्धक मानले जाते, तरी देखील वजन कमी करण्यासाठी त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची पोषक तत्वे यामध्ये असतात, त्यामुळे याचेही स्प्राऊट्स आपण आहारामध्ये घेऊ शकतो. तर सदर व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोड आलेले धान्य, कडधान्य यांचा उपयोग आहारामध्ये कसा आणि उपयुक्त कशा पद्धतीने होऊ शकतो याबद्दल माहिती पाहिली. व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपणास मिळेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.